कडगाव तालुका भुदरगड येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठी हिंद केसरी कडगाव भव्य चिखली गुट्टा स्पर्धेचे आयोजन. कडगाव तालुका भुदरगड येथे सालाबादप्रमाणे 26 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रातील सर्वात मोठी हिंद केसरी भव्य चिखली गुट्टा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व चिखली गुट्टा प्रेमी स्पर्धकांनी नोंद घ्यावी व सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. भव्य बक्षीस असलेली स्पर्धा म्हणून या स्पर्धेची ओळख आहे. याही वर्षी अशीच बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यामध्ये पहिली तीन बक्षिसे HF deluxe motorcycle, तर अनुक्रमे चतुर्थ क्रमांकासाठी 21,000, पाचव्या क्रमांकासाठी 18,000, सहाव्या क्रमांकासाठी 14,000, सातव्या क्रमांकासाठी 13,000, आठव्या क्रमांकासाठी 12,000, नवव्या क्रमांकासाठी 11,000, तर दहाव्या क्रमांकासाठी 10,500, तर 11व्या क्रमांकासाठी 10,000 अशी भरगच्च बक्षिसे ठेवली असून सोबत मानाचे चषकही देण्यात येणार आहे. या स्पर्धेचे आयोजन कडगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. तरी स्पर्धकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी रविराज देसाई व युवराज देसाई यांच्याशी संपर्क साधावा. Live Maharashtra 9, Bhudargad.